यंदा मान्सूनने दरवर्षीपेक्षा लवकर हजेरी लावली असून राज्यासह देशाच्या ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळाला आहे. यंदाच्या पावसाने सुरुवातीला गेल्या अनेक वर्षांचे विक्रम मोडीत काढले आहे. याच मुसळधार पावसाने जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्याचा विचार करता आता पुढील 5 दिवस हवामान विभागाने अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. पुढील 5 दिवसात मान्सून राज्यात मोठ्या प्रमाणात सक्रिय होणार असून मध्यम ते मुसळधार आणि मुसळधार ते अतिमुसळधार अशी पर्जन्यवृष्टी होणार असल्याचं हवामान विभागाने वर्तवले आहे. यंदा सुरुवातीपासून पावसाने कोकण विभागाला झोडपून काढले आहे. रायगड, रत्नागिरी, पालघर आणि सिंधुदुर्ग ह्या किनारपट्टीलगत असलेल्या गावातील बाजारपेठेमध्ये देखील पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. अशातच आता 5 जुलैपर्यंत कोकणासह मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी मध्यम ते सरासरी वेगाने पाऊस होणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.